पिंपळगाव बसवंत शहरात सायंकाळी रहाडीनंतर 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होणार. रथ मिरवणुकीनंतर खऱ्या अर्थाने श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवाला सुरुवात. चंपाषष्ठीचे औचित्य साधून पिंपळगाव बसवंत शहराचे ग्रामदैवत असलेले श्री खंडेराव महाराज यांच्या यात्रेला येळकोट येळकोट जय मल्हारचा नामघोष करत सुरुवात झाली आहे. प्रारंभी सकाळी नाशिक येथून गंगेवरून आणलेल्या गंगाजलाची भव्य दिव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. त्यात रथ व ध्वजाची देखील मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर आणलेल्या गंगाजलाने देवाचा अभिषेक करण्यात आला आणि मिरवणुकीची सांगता झाली. मात्र सायंकाळी रहाडीचा व लंगरतोडीचा कार्यक्रम संपन्न होऊन यात्रेची शोभा वाढवणाऱ्या भव्य दिव्य अशा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यात्रा उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
40 वर्षापासून आपल्या श्री महाराजांची यात्रा पिंपळगाव नगरीत भरत असते. त्याचं हे 40वं वर्ष. आज सकाळी रथयात्रा मिरवणूक श्री गोसाईवाडा ते आपल्या मंदिरापर्यंत आलेले आहे. तसेच आता इथून नवस्फूर्तीचे कार्यक्रम 12 ते 1 ते 3 होणार आहे. 5 वाजता रहाडीचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 5:30 वाजता 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आमचे बंधू सोमनाथ भाऊ यांच्या हस्ते होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव समितीतर्फे विनंती आणि सर्वांना यात्रा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
हा, घेऊन.